आमचे नाशिकला माजी महापौर आणि शिवसेनेचे आमचे स्थानिक नेते विनायक पांडे त्यांना उमेदवारी देण्यासाठी शिवसेनेची या बाईने किती पैसे घेतले होते जाऊन त्यांनाच विचारा विनायक पांडे मी रेकॉर्डवर सांगतो आहे ते प्रकरण काय झालं आम्हाला माहिती आहे विनायक पांडेने पैसे कसे वसूल केले त्या बाईकडून नंतर हे पण विनायक पांड्यांची अशोक खरनाळ यांची मुलाखत घ्या अजून तुम्हाला दोन दिवसांनी माझं एवढंच म्हणणं तुम्ही कोणावर थुंकताय मातोश्रीवर तुमची लायकी नसताना चार वेळा काय तुमचं कर्तृत्व होतं माझ्या कर्तृत्वावरती मला बाळासाहेबांनी आमदार तुम्हाला बाळासाहेबांनी आमदार केलं नाही मी परत सांगतो अशा घानेड्या लोकांना बाळासाहेब आमदार करत नाही नाही खर तर दोन हजार चौदा ची विधानसभेची निवडणूक लागली आणि त्या निवडणुकीमध्ये मी आ, मी आणि अजय बोर असते आम्ही दोघं मध्य नाशिक मधून इच्छुक होतो आणि दोघही उमेदवारीसाठी प्रयत्न करीत होतो तर नाशिक रोडला एक भैया बाहेरून निलमताईंचा नीलमताईंचा कार्यकर्ता होता त्या भैया भाईतीनी मला सांगितलं भाऊ आपल्याला निलमताईकडे तिकिटासाठी हे करायचं का म्हणजे शंभर टक्के आपल्याला प्रयत्न करायचे तर त्यावेळेस नीलमताईकडे भैया भायती मला नेलं आणि त्यावेळेस भाईतीचं माझं आणि निलमताईंचं बोलणं झालं त्यावेळेस माझं निलमताईंच बोलणं झालं आणि त्याच्यात त्यांनी सांगितलं का इतके इतके पैसे द्या मी तुम्हाला उमेदवारी आणून देते त्या पद्धतीने काही अमाऊंट आम्ही त्यांना पोस्त केली पोस्ट केल्यानंतर काही दिवसांनी अजय बोरस्ते यांना मध्य नाशिकमधून उमेदवारी भेटली आणि उमेदवारी भेटल्यानंतर गेली पंधरा वीस दिवस झाले तर मी निलमताईंला एक दोन फोन लावले निलमदाईंनी काही रिप्लाय दिला नाही तर मग मी त्यांना सांगितलं ताई असा असा विषय आहे नाहीतर मग मी पत्रकार परिषद घेल नाही पत्रकार परिषदेमध्ये हे सगळं मांडेल त्यावेळेस त्यांनी मला सांगितलं का माणूस पाठवा आणि मी पैसे देते त्या पद्धतीने मी असेल आमचा संदेश फुले राजेंद्र देसाई आम्ही तिघही तिथे गेलो आमदार निवासला मनोऱ्याला मनोऱ्याला त्यांची गाडी आली त्यांचा ड्रायव्हर आला त्यातून मला त्यांनी माझे पैसे दिले पण त्या पैशामध्ये पण काही अमाऊंट कमी दिली अशा पद्धतीने त्यांनी माझ्याकडून मी पैसे दिले होते काय त्या अमाऊंट मधून त्यांनी कमी दिले एवढं नक्की साठ लाख रुपये तुम्ही दिले आहे मी दिले ना पैसे सांगतो ना शंभर टक्के पैसे दिले आणि आमच्या मध्यस्थी होता आणि त्याच्यासमोर पैसे दिले आणि त्या देतच नव्हत्या मग मी सांगितलं पत्रकार परिषद मी भूमिका मांडेल सगळ्या पत्रकारांना सगळ्या महाराष्ट्राला कळेल त्यावेळेस त्यांनी मला बोलवलं मी आता संदेश पुढे आहे देसाई साक्षीला आम्ही तिघाही गेलो अद्याप आचार साहित्य होते मध्ये ते पैसे काही अमाऊंट कमी मी दिले आणि पैसे बाकीचे रिटर्न दिले त्यांनी आपण जिल्हा माहिती आहे नाही मुळात एक सांगतो मी शिवसेनेचा शहर प्रमुख सात वर्ष होतो सात वर्ष जिल्हा प्रमुख होतो उपमहापौर होतो महापौर होतो पण शिवसेना प्रमुख असेल का उद्धव साहेबांनी उद्धव साहेब असेल कधी माझ्याकडून पदासाठी एक रुपया सुद्धा मागितलेला नाही फक्त त्यांनी एवढं बघितलं का एक कार्य चांगलं काम करतो चांगलं डॅसिंग कार्य करता आहे म्हणून त्यांनी मला सतत ही मदत देत गेले आणि माझ्यावर म्हणजे शिवसेनेमध्ये एवढं मला जे दिलं ते भरभरून उद्धव साहेबांनी बाळासाहेबांनी दिलेलं आहे कधी माझ्याकडून नया पैसा सुद्धा घेतला नाही त्यांनी पण नक्की सांग विधानसभेच्या निवडणुकीत ह्या बाईंनी माझ्याकडून पैसे घेतले